जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे तीर्थक्षेत्र म्हणून उदयास येत असलेल्या श्री साई द्वारकामाई मंदिर वारुळवाडी येथे विशाल साई भंडारा व रक्तदान शिबिराचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले होते. पुणे नाशिक महामार्गावर वारुळवाडी गावच्या हद्दीत साई भक्त विनायक रसाळ यांनी साई द्वारकामाई मंदिरासाठी अकरा गुंठे जागा मोफत दान दिली आहे. त्याच ठिकाणी आयोजित केलेल्या विशाल साई भंडाऱ्यामध्ये सुमारे साडेचार हजार साई भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. यावेळी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात दोनशे पंचवीस साई भक्तांनी रक्तदान रूपी सेवा बाबांच्या चरणी अर्पण केली. या प्रसंगी अन्नदान, श्रमदान तसेच आर्थिक दान देण्याचे महान कार्य अनेक साई भक्तांनी केले. या प्रसंगी परिसरातील सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, धार्मिक, कृषी, पत्रकारिता तसेच सर्वच क्षेत्रातील साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन ओम साई सेवा मंडळाच्या वतीने करण्यात आले. यावेळी भंडाऱ्याच्या म्हणजेच महाप्रसादाच्या कार्यक्रमात योगदान देणाऱ्या साई भक्तांचा विशेष सन्मान करण्यात आला. येथे काही काळ वरुण राजाने देखील कार्यक्रमात उपस्थित राहून जणू काही भाविक भक्तांना भक्तिमय वातावरणात चिंब भिजवले. या कार्यक्रमात रक्तदान करण्यासाठी अनेक महिला भगिनी देखील सहभागी झाल्या होत्या. या रक्तदान शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे नारायणगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे यांनी चव्वेचाळीसव्या वेळी रक्तदान केले. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.